नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जळगाव मधील एका घरातून 3 किलो 220 ग्रॅम गांजा जप्त, तरुणाला अटक. जळगाव शहरातील तांबापुरा परिसरात मच्छी मार्केट भागात गांजाची चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने घरात साठवणूक करणाऱ्या एका तरुणावर MIDC पोलिसांनी सोमवारी 29 डिसेंबर रोजी सकाळी धडक कारवाई करत अटक केली. या कारवाईत पोलिसांनी सुमारे 19,320 रुपये किमतीचा 3 किलो 220 ग्रॅम गांजा जप्त केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांना तांबापुरा परिसरात गांजाची अवैध विक्री सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तातडीने कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके व त्यांच्या सहकाऱ्यांनी छापा टाकला. शासकीय वाहन दूर उभे करून पथक पायी संशयिताच्या घराकडे गेली असता एक तरुण हातात गोणी घेऊन बसलेला आढळून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी आपले नाव शेख आशफाक शेख मेहमूद, वय 23, राहणार मच्छी बाजार, तांबापुरा असं सांगितलं. त्याच्याकडील गोणीची तपासणी केली असता त्यात गांजा असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी पंचनामा करून 3 किलो 220 ग्रॅम गांजा जप्त केला. या प्रकरणी शेख आशफाक याच्या विरुद्ध MIDC police ठाण्यात NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके व चेतन पाटील करीत आहेत. शहरात अंमली पदार्थाविरोधातील पोलिसांची मोहीम अधिक तीव्र करण्यात आली असल्याचे या कारवाईतून स्पष्ट झालं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.